घोडावत विद्यापीठाचा 1 मार्चला दीक्षांत समारंभ. पद्मश्री GD Jadhav प्रमुख पाहुणे, तर आचार्य 108 श्री विशुद्ध सागरजी यांना डिलीट. अत्तिगरे येथील संजय घोडावत विद्यापीठाचा सहावा दीक्षांत समारंभ 1 मार्च रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला आहे. यासाठी पद्मश्री doctor GD Yadav, National Science Chair, Bharat सरकार व माजी कुलगुरू, Institute of Chemical Technology, Mumbai हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी परमपूज्य आध्यात्मिक योगी आचार्य 108 श्री विशुद्ध सागरजी महाराज यांना मानद विद्यावाचस्पती पदवी डिलीट अध्यक्ष संजय घोडावत यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती संयोजक परीक्षा नियंत्रक डॉक्टर NK Patil यांनी दिली. या समारंभात विविध शाखा अंतर्गत अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या एकूण 908 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान केली जाणार आहे. त्यामध्ये पदविका 34, पदवी 626, पदव्युत्तर पदवी 239, विद्या वाचस्पती 8 व एक मानद पदवीचा समावेश आहे. यावेळी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर उद्धव भोसले विद्यापीठाचा वार्षिक अहवाल सादर करतील. या पदवीदान समारंभासाठी विश्वस्त विनायक भोसले यांचे मार्गदर्शन लाभले आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा व देशाच्या विविध भागातील मान्यवरांना यावेळी आमंत्रित करण्यात आले असून सर्व संबंधित विद्यार्थी व पालकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन कुलसचिव डॉक्टर विवेक कायदे यांनी केले आहे. परमपूज्य आध्यात्मिक योगी आचार्य 108 श्री विशुद्ध सागरजी महाराज यांनी साहित्य, आध्यात्मिक आणि समाज बांधणीच्या दृष्टिकोनातून केलेल्या अतुलनीय कार्याबद्दल मानद विद्या वाचस्पती पदवी डिलीट दिली जाणार आहे, असे अध्यक्ष संजय घोडावत यांनी सांगितले. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N51 News.